रेवा अगदी पहाटेच उठली होती. तिने आज अर्ध्या दिवसाची सुट्टी घेतली होती. सासूबाई आणि राज उठेपर्यंत जवळपास सगळाच स्वयंपाक तयार झाला होता. आज अक्षय तृतीया होती. राजला सुट्टी नव्हती. त्यामुळे 10 वाजेपर्यंत सगळं आवरून ठेवणं आवश्यक होतं. म्हणूनच तिने आदल्या दिवशीच सासूबाईंना सर्व काही विचारून घेतलं होतं. तसं रेवाला सगळं माहिती होतं, पण लग्नानंतरचा पहिलाच सण होता आणि प्रत्येक घरी वेगवेगळे रीतिरिवाज असतात. त्यामुळे खात्री करून घेणं जास्त चांगलं, असं तिला वाटलं. सासूबाई आंघोळ करूनच स्वयंपाकघरात आल्या. स्वयंपाकाचा घमघमाट संपूर्ण घरभर दरवळत होता. साटोऱ्या, अळूवडी, वडे, भजी, पापड या पारंपरिक पदार्थांसह वरण-भात, दोन भाज्या आणि कढीही तयार होती. जवसाची चटणी, डाळीची चटणी आणि काकडी, टोमॅटो, कोशिंबिरीची भांडी डायनिंग टेबलवर सजवली गेली होती. "अगं रेवा, काही मदत करू का? " सासूबाई आत येत कणिक भिजवत असलेल्या रेवाला म्हणाल्या. तेवढ्यात मुलं धावत आली. 7 वर्षांचा रुद्र आणि 8 वर्षांची आरुषी. "नको आई, झालंय सगळं. तुम्ही हॉलमध्ये बसा आणि मुलांकडे बघा. मी तुमच्यासाठी चहा आणते," रेवा हसत म्हणाली. तिने मुलांसाठी दूध, सासूबाई व राजसाठी चहा आणला. राज फोटो साफ करत होता. चहा घेण्यासाठी त्याने हातातील फोटो बाजूला ठेवले आणि कप उचलला. फोटो पाहून रेवाच्या मनात एक कळ उठली. ती काही न बोलता किचनमध्ये गेली आणि पोळ्या लाटू लागली. 9:30 पर्यंत सगळा स्वयंपाक झाला. वाढायची तयारी करून तिने भांडी डायनिंग टेबलवर ठेवली आणि ओटा आवरून ती हॉलमध्ये आली. देवघरात पूजेची तयारी सुरू होती. टेबलावर दोन फोटो ठेवले होते. त्याच्या शेजारी नैवेद्याची थाळी आणि हार घेऊन सासूबाई उभ्या होत्या. रेवा हे दृश्य पाहताच तिचा कंठ दाटून आला. "आई, मला बरं वाटत नाही. तुम्ही नैवेद्याची ताटं वाढून घ्याल का? " तिचा आवाज थरथरला. बोलताना डोळ्यातून अश्रू गालावर ओघळलं. "काय झालं रेवा? बरं नाही का? " सासूबाई तिच्या जवळ येत काळजीने म्हणाल्या. "जा, आराम कर. मी उरलेलं काम करते." रेवा बेडरूममध्ये गेली आणि बेडवर अंग टाकून हमसाहमशी रडू लागली. "श्री, मला माफ कर. मी तुझ्या ऋणात आहे. तरी बघ, आज तुला जेवायला नाही देऊ शकत. श्री, मला माफ कर. मी हतबल आहे." तिच्या शब्दांमध्ये हळहळ दाटली. रडता रडता तिच्या मनाचा पट मागे गेला. सुमारे 9 वर्षांपूर्वी श्री आणि रेवाचं लग्न झालं होतं. श्री सरकारी नोकरीत उच्च पदावर कार्यरत होता. वर्षभरातच आरुषीचा जन्म झाला. श्री एकुलता एक मुलगा होता. त्याचे वडील लहानपणीच वारले होते. त्यामुळे त्यांचं छोटंसं कुटुंब होतं. आई, श्री आणि रेवा. रेवा खूप आनंदी होती. आरुषी श्रीचा जीव की प्राण होती. त्या दिवशी आरुषीचा पाचवा वाढदिवस होता. श्री केक आणायला जात होता, तेव्हा त्याची आई म्हणाली, "अरे श्री, मी पण येते. मला माझा ब्लाऊज घ्यायचा आहे." "हो, चल गं आई. फक्त अर्धा तास लागेल." असं म्हणत ते निघून गेले. पण 2 तास उलटले तरी त्यांचा काहीच पत्ता नव्हता. रेवा आणि आरुषी वाट पाहून दमल्या. फोन केला तरी कुणीच उचलत नव्हतं. आणि मग पोलिसांचा फोन आला. रेवाच्या पायाखालची जमीन सरकली.
जोरदार अपघात झाला होता. त्यात दोघंही, श्री आणि त्याची आई, गेल्याची बातमी ऐकून ती सुन्न झाली. 5-6 वर्षांतच रेवा विधवा झाली होती. श्री जगायची भरपूर सोय करून गेला होता. भरपूर पैसा, अनुकंपा तत्त्वावर सरकारी नोकरी आणि विम्याचे 50 लाख. पण यातलं काहीही त्याच्या अनुपस्थितीचं दुःख भरून काढू शकलं नाही. रेवा आता एकटीच राहत होती. तरीही दरवर्षी वर्षश्राद्ध, अक्षयतृतीया आणि सर्वपितृमोक्ष अमावास्येला श्रीचं पान वाढत होती. आई नेहमी समजावत असे, "अगं कशाला अडकतेस या बंधनात? उद्या दुसरं लग्न केलंस तर हे सगळं तू करूच शकणार नाहीस." पण रेवा ठाम होती. "आई, मी दुसरं लग्न करणारच नाही. आणि आई, तो एवढी प्रॉपर्टी माझ्या नावावर करून गेला आणि मी त्याला उपाशी ठेवू? माझं मन नाही मानत. आई, त्याची मुलगी आहे, ती करेल त्याचं श्राद्ध." रेवाच्या डोळ्यांतून अश्रू ओघळले. ती दुसऱ्या लग्नासाठी तयार नव्हती. आई-वडील खूप आग्रह करत होते. "रेवा, अजून संपूर्ण आयुष्य पुढे आहे तुझ्यासमोर. असं एकटं कसं राहशील? " आई रोज समजावत असे. पहिल्या लग्नाच्या वेळी जेवढी स्थळं आली नसतील त्यापेक्षा अधिक आता येत होती. कारण आता रेवा एका मोठ्या सरकारी पदावर होती. तिच्याकडे स्वतःचं मोठं घर होतं आणि विम्याचे लाखो रुपये जमा होते. पण तिच्या मनात चलबिचल सुरू होती. हे लोक खरंच तिला बायको म्हणून शोधत होते की तिच्या संपत्तीला? बहुतेक सगळी स्थळं तिच्या प्रॉपर्टीवर लक्ष ठेवून येत होती. प्रत्येकाशी बोलताना तिला जाणवत होतं की त्यांच्या नजरेत फक्त तिचं आर्थिक स्थैर्य दिसत आहे. तिचं मन, तिच्या भावना कोणालाच जाणून घ्यायच्या नव्हत्या. अशाच वेळी राजचं स्थळ आलं. त्याची पत्नी कॅन्सरने गेली होती. घरात फक्त 6 वर्षांचा मुलगा रुद्र आणि एक म्हातारी आई होती. पहिल्याच भेटीत रुद्र तिला पाहताच आनंदाने पुढे धावत आला आणि म्हणाला, "मम्मी!" क्षणभर रेवा थक्क झाली. पण काही क्षणातच रुद्र थबकला. तो काहीशा गोंधळलेल्या नजरेने तिच्याकडे पाहू लागला. त्याला जाणवलं की ही त्याची खरी आई नाही. त्याच्या चेहऱ्यावर उमटलेले दुःखी भाव पाहून रेवा अंतर्मुख झाली. त्या छोट्या जीवाच्या डोळ्यांमध्ये आईसाठी ओढ, तीव्र हळवेपणा आणि अपूर्णतेची भावना तिला स्पष्ट दिसली. त्या क्षणीच तिने मनाशी ठरवलं, आपण त्याची आई होणार. आणि मग तिने निर्णय घेतला. थोड्याच काळात रेवा आणि राजचं लग्न झालं. रुद्रला आधीपासूनच आई-बाबा म्हणायची सवय होती. त्यामुळे रेवाला तो आई म्हणू लागला आणि त्याचप्रमाणे आरुषीही हळूहळू राजला पप्पा म्हणू लागली. नव्या कुटुंबाच्या या नव्या नात्यांनी दोघांनाही नवं जीवन दिलं. पण आज? आज अक्षय तृतीया होती. आजच्या दिवशी ती दरवर्षी श्रीसाठी नैवेद्य अर्पण करत असे. पण यावेळी ती तसं करू शकत नव्हती आणि त्यामुळेच तिच्या मनात अस्वस्थता दाटून आली होती. म्हणावं का राजला? सांगावं का त्याला की मला श्रीसाठी नैवेद्य वाढायचा आहे? नाही. समाजाने आजपर्यंत स्त्रीला पहिल्या नवऱ्याचं श्राद्ध घालण्याची परवानगी दिली आहे का?
मुलीला आपल्या आई-वडिलांचं श्राद्ध घालण्याचा अधिकार नाही, तर पहिल्या नवऱ्याचं श्राद्ध घालणं तर फारच दूरची गोष्ट आहे. जर तिने सहज राजला विचारलं तरी तो काय म्हणेल, हिच्या मनात अजूनही पहिल्या नवऱ्याचं प्रेम आहे. लोक वेगळाच अर्थ काढतील. राज आपल्या पहिल्या पत्नीचं श्राद्ध घालू शकतो, पण ती? का? फक्त कारण ती एक स्त्री आहे म्हणून. या विचारांचं मळभ तिच्या मनात दाटून आलं होतं. तिकडे देवघरात सासूबाईंनी आपल्या पहिल्या सूनबाईच्या आणि नवऱ्याच्या फोटोसमोर दोन पानं वाढली. वातावरण शांत, पण त्या शांततेतही भावना बोलत होत्या. हे बघ, आज माझ्या मम्मीला जेवायला दिलं. छोटा रुद्र आनंदाने आरुषीला म्हणाला. हो रे, मागच्या वर्षी माझ्या आईने पण माझ्या बाबाला जेवायला दिलं होतं, पण यावर्षी नाही दिलं. माझा बाबा उपाशीच राहील का रे? आरुषीने थोड्या निरागसतेने आणि थोड्या चिंतेने विचारलं. रुद्रने तिच्या हाताला धरत विचारलं, तुझ्या बाबाला आई असेल ना? ती देईल जेवायला. आरुषीच्या चेहऱ्यावर वेदना उमटली. नाही रे, माझ्या बाबाला कुणीच नाही. माझी आजी पण देवाघरी गेली. मी आणि आईच आहोत फक्त. हे संभाषण ऐकून आई आणि राज दोघंही एकमेकांकडे पाहू लागले. त्यांच्या हृदयात भावना दाटून आल्या. आईने अलगद राजचा हात हातात घेतला आणि म्हणाली, राज, किचनमध्ये चल. त्याला समजलं होतं की रेवा आतून हेलावली आहे. तिला काही न बोलता समजून घेण्याइतकी त्यांची नाती आता घट्ट झाली होती. स्वयंपाकघरात गेल्यावर आईने हळूच विचारलं, अरे, रेवा का इतकी अस्वस्थ झाली हे कळलं तुला? तुला काही अडचण नसेल तर आपण आरुषीच्या बाबांसाठीही एक पान वाढू का? अगं आई, मला कसलीच अडचण नाही. रुद्रच्या आईचं स्थान जर माझ्या हृदयात अबाधित राहिलंय, तर आरुषीच्या बाबांचं स्थान रेवाच्या हृदयात का असू नये? आई, तू वाढ पान, मी श्रीचा एखादा फोटो बघतो फेसबुकवर. थोड्या वेळात देवघरातील टेबलावर नैवेद्याची तीन पानं सजली होती. हारामधील दोन फोटोमध्ये अजून एक फोटो नव्हता, पण त्याजागी श्रीचा फोटो मोबाईलवर ठेवलेला होता. रेवा चल, पानाला नमस्कार करायला ये, असं म्हणत राज बेडरूममध्ये तिला बोलवायला गेला. डोळे पुसून, चेहरा धुवून रेवा बाहेर आली. टेबलावरची ती तीन पानं पाहून आणि त्यांच्यासमोर श्रीचा फोटो पाहून ती गहिवरून गेली. डोळ्यांतून पाणी आले तरी ओठांवर शब्दच नव्हते. आई, खूप धन्यवाद, एवढंच तिला बोलता आलं. आईने तिच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवला आणि म्हणाली, अगं, आपल्या माणसांना मनात जपायचं असतं. तू आम्हा सगळ्यांना आपलं मानलंस, मग आम्ही तुझं मन, तुझ्या भावना जपायला नको का? जा, पूजा कर आणि नमस्कार कर.
रेवाने अलगद हात जोडले आणि नमस्कार करताना तिला वाटलं, फोटोतून श्री तिच्याकडे पाहून मंद स्मित करत आहे. बघ रुद्र, माझे बाबा पण जेवतात, आरुषी आनंदाने रुद्रला सांगत होती. त्याच क्षणी आरुषीने एका निरागस, पण काळजाला भिडणाऱ्या आवाजात विचारलं, पप्पा, माझ्या बाबांचा पण रुद्रच्या मम्मीसारखा मोठा फोटो करून आणाल का? राजने हलकेच तिच्या डोक्यावर हात फिरवत तिला आणि रुद्रला गच्च मिठी मारली. हो बेटा. रेवा बाजूला उभी राहून हे दृश्य पाहत होती. डोळ्यातले अश्रू अलगद हाताने पुसले आणि श्रीच्या फोटोकडे पाहत म्हणाली, तुझ्या लेकीला बापाचं प्रेम मिळेल रे, अशी मला खात्री आहे.